बदलापूर येथील शाळेमध्ये चिमुर्डीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव मतदारसंघातील विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी आमदार आशुतोष काळे यांनी आपल्या संपर्क कार्यालयाचा अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न पंचावन्न शून्य तीन तेहतीस हा हेल्पलाईन नंबर दिला आहे बदलापूर शाळेतील अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आमदार काळे यांनी कोपरगाव मतदारसंघातील सर्व शैक्षणिक संस्थाचालक जिल्हा परिषद शाळा रैत शिक्षण संस्थेच्या सर्व शाळा महाविद्यालयांच्या मुख्याध्यापकांची कोपरगाव शहरामधील साईबाबा तपभूमीच्या हो हॉलमध्ये बैठक घेतली होती याप्रसंगी मार्गदर्शन करत हा नंबर आणि याविषयी सविस्तर माहिती देण्यात आली याप्रसंगी कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे कोपरगाव ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक मनोज महाजन नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते पंचायत समिती महिला व बालकल्याण अधिकारी पंडित वाघिरे गट शिक्षण अधिकारी शबाना शेख रैत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य कारभारी आगवान पद्मकांत कोदळे काळे कारखान्याचे उपाध्यक्ष शंकरराव चव्हाण संचालक सुधाकर रोहम सचिन चांदगुडे नंदू अवताडे आदी हजर होते या प्रसंगी आमदार काळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली या प्रसंगी आमदार आशुतोष काळे यांच्यासह हो, गट शिक्षणाधिकारी शबाना शेख यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या झालेली घटना या अनुषंगाने काही अजून अशा घटना समोर येत आहे त्या अनुषंगाने या बैठकीच आयोजन मी केलेलं होतं सर्व प्राथमिक माध्यमिक ज्युनियर सिनियर कॉलेजेस आणि शाळा यांचे मुख्याध्यापक प्राचार्य बोलवण्यात आले होते आणि काय पद्धतीने प्रशिक्षण विद्यार्थी आणि पालकांना दिलं पाहिजे किंवा यांच्या ज्या काही गोष्टी आहेत का कशा त्याच्यामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी याच्यामध्ये कोणावर काही अत्याचार झाला समोर आलं पाहिजे किंवा कशा लक्षात घेतल्या पाहिजे त्याच्याबद्दलचं माहिती किंवा प्रशिक्षण या ठिकाणी शिक्षक त्या ठिकाणी देणार आहेत त्यांना ते, ते सर्व गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत आणि शासनाने पण याच्यामध्ये सर्व शिपायापासून मुख्याध्यापक असेल सगळ्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन हे या ठिकाणी कंपल्सरी केलेलं आहे याही देखील सूचना या सर्व मुख्याध्यापकांना दिल्या की आपण प्रत्येकाची तपासणी करून घ्या आणि ज्या काही सी सी टी व्ही असेल काही भौतिक गोष्टी अजून त्यांना गरजेच्या असतील याला टप्प्याटप्प्याने आपण तर कार भरतोच आहे याला कुठे निधी लागला तर निश्चितपणाने निधी उपलब्ध करून देण्यासाठी माझ्याकडनं मदत राहील अशा प्रकारची ग्वाही या निमित्ताने दिलेली तर माझी आपल्या सर्व पत्रकारांच्या माध्यमातून पालकांना विनंती आहे की आपणही असं जर कुठं काही आढळलं तर आपण ते काही झाकू नका कारण याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्या मुलाचा किंवा त्या मुलीचा ज्याच्यावर अत्याचार झालेल्या अशा विद्यार्थ्याचा किंवा विद्यार्थिनीचा कुठेही त्याच्यामध्ये दोष नाही ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे हा खऱ्या अर्थाने त्याचा दोष आहे त्यांनी खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये काय म्हणतात का दोषी म्हणून त्याच्यामध्ये स्वतःची ओळख लपवली पाहिजे किंवा काय त्याच्यामध्ये त्याला त्याच्यामध्ये गिल्टी वाटलं पाहिजे त्याच्यामध्ये संस्थेचा किंवा त्या विद्यार्थ्याचा त्याच्यात कुठेही दोष नाही त्यामुळे या गोष्टी झाकल्या गेल्या नाही पाहिजे जेणेकरून असे जे, जे लोक या गोष्टी डोक्यात या येता यांच्यावर आळा त्या ठिकाणी बसू शकेल त्यांना सक्त त्या ठिकाणी शिक्षा झाल्याशिवाय या गोष्टी थांबणार नाही आणि म्हणून आपण सर्वांनी त्या पद्धतीने या सगळ्या गोष्टीकडे बघावं आज रोजी तालुक्याचे सन्मान्य लाडके आमदार साहेब साहेब यांनी तालुक्यातील सर्व प्राथमिक माध्यमिक अनुदानित विनाअनुदानित इंग्रजी माध्यमांच्या सर्व शाळांच्या दोनशे बहात्तर शाळांच्या मुख्याध्यापकांची सहविचार सभा आयोजित केली होती बदलापूरची जी घटना घडलेली आहे तर आपल्या तालुक्यामध्ये मुलींची सुरक्षितता काय आहे शाळांमध्ये काय सुरक्षित वातावरण आहे नाही काय अडीअडचणी त्या प्रत्येक शाळेकडून त्या समजून घेतल्या प्रत्येक शाळेचा आढावा घेतला खाजगी प्राथमिक माध्यमिक अनुदानित शाळांच्या अडचणी काय आहेत भौतिक सुविधा काय आहेत आणि त्या बाबी समजून घेऊन त्याच्यावर आपल्याला उपाययोजना काय करता येतील त्यासाठी त्यांनी तर खर तर मान्य पी आय साहेबांनाही आमंत्रित केलं सर्व प्रशासन इथे बोलावलं मान्य तहसीलदार मॅडम असतील सर्व प्रशासन इथं आल्यामुळे सर्व बाबींवर काय आपल्याला लगेच उपाययोजना करता येतील आणि सर्वांनी त्यासाठी मार्गदर्शन केलं मान्य पी आय साहेबांनी पण सांगितलं की आपल्याला कशी उपाययोजना करता येईल यासाठी आपल्याला सीसीटीव्ही कसे बसवले पाहिजे शाळांमध्ये आणि मान्य आमदार महोदय साहेबांनी पण सांगितलं की आपण यासाठी सर्वच शाळांना जे जे आपल्याला गोष्टी देणं शक्य आहे उपाययोजना करणं शक्य आहे त्यासाठी त्यांनी त्यांचा वैयक्तिक मोबाईल नंबर सर्व शाळांना दिला हे पहिल्यांदा घडतंय म्हणजे मुख्याध्यापकांपर्यंत मान्य आमदार साहेबांचा वर जाण आणि त्यांच्या आडी अडचणी त्या फोनवर तुम्ही कॉल करू शकता आडी अडचणी मांडू शकता हे त्यांनी सांगितलं निश्चितच आमच्या सर्व शिक्षण विभाग पंचायत समितीच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो एहसान मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव